पहिले पर्सेथ नवशिक्या या हा चुकामुळे कुक्कुटपालनात अपयशी ठरतात. तुम्ही कोणत्या गटात आहात? गावरान कुक्कुटपालनातील नवशिक्यांच्या आस मोठ्या चुका. टाळा या चुका आणि यशस्वी व्हा. आ चुकीची जात निवडणे चूक. अनेक वेळा लोक फक्त दिसायला चांगली वाटणारी किंवा कोणीतरी सांगितलेली जात निवडतात. सुधारणा: आपल्या हवामानाला आणि बाजाराच्या मागणीला अनुरूप असलेल्या स्थानिक गावरान जाती निवडाव्यात, जसे की कडकनाथ, नाटी, असील इत्यादी. उदा शेजारच्या गावातील शंकरने कडकनाथ जातीची निवड केली आणि त्याला बाजारात चांगला भाव मिळाला. आहे योग्य जागेची निवड न करणे चूक. कोंबड्यांसाठी हवा खेळती नसेल, सूर्यप्रकाश येत नसेल आणि पाणी साचना त्या जागी कुक्कुटपालन सुरू करणे. सुधारणा: उंचसखल जागा, पुरेसा सूर्यप्रकाश, वाऱ्याची खेळती हवा आणि चांगली निचरा व्यवस्था असावी. उदा रमेशने उंच जागा निवडली, त्यामुळे पावसातही त्याच्या कोंबड्यांना त्रास झाला नाही. एक अन्न व पाण्याची योग्य व्यवस्था न करणे चूक. पिलांना आणि मोठ्या कोंबड्यांना पोषण मूल्ययुक्त आहार न दिल्यास त्यांची वाढ खुंटते. सुधारणा: नैसर्गिक आहारासोबत वेळेवर पाणी आणि पुरेसे पोषण द्या. विशेषतः सुरुवातीचे चेमजे तास फार महत्वाचे असतात. उदा सुरुवातीला पिलांना वेळेवर पाणी न दिल्याने काही पिले मरली, पण नंतर काळजी घेतल्यावर सर्व पिले तग धरू लागली. हा आरोग्य तपासणी व लसीकरणाकडे दुर्लक्ष चूक. लसीकरण किंवा नियमित औषधोपचार न केल्याने रोग पसरतात आणि मोठे नुकसान होते. सुधारा: वेळेवर लसीकरण, स्वच्छता आणि पशुवैद्यकीय सल्ला घेत राहणे आवश्यक आहे. उदा गावातील एका शेतकऱ्याने वेळेवर लसीकरण केले आणि त्याच्या कोंबड्यामध्ये रोग पसरला नाही. आ बाजारपेठेचा अभ्यास न करणे चूक. उत्पादन घेण्याआधी विक्री कशी करायची याचा विचारच न करणे. सुधारणा: स्थानिक बाजार, हॉटेल्स, पोल्ट्री दुकाने किंवा थेट ग्राहक यांच्याशी आधीच संपर्क करा. उदा सुरेशने हॉटेल्सशी आधीच संपर्क साधला, त्यामुळे त्याच्या कोंबड्यांना लगेच बाजार मिळाला. व्यवस्थापनाचा अभाव चूक. नोंदी न ठेवणे, खाद्य खर्च, मृत्यूदर, उत्पादन इत्यादींची माहिती नसणे. सुधारणा: दररोजच्या घडामोडींची नोंद ठेवा, खर्च आणि उत्पन्न यावर लक्ष ठेवा. उदा नोंदी ठेवल्यामुळे सीमाताईला खर्च आणि नफा समजायला सोपा झाला. वाय एकाच वेळेस खूप मोठा प्रकल्प सुरू करणे चूक. खूप जास्त पिलन एकदम घेऊन सुरुवात करणे आणि त्यावर नियंत्रण न ठेवू शकणे. सुधारणा: छोट्या प्रमाणात सुरुवात करा, अनुभव मिळाल्यावर हळूहळू वाढ करा. उदा प्रथम फक्त तीस पिलांपासून सुरुवात केल्याने गणेशला व्यवस्थापन शिकायला मदत झाली. गावरान कुक्कुटपालन म्हणजेच नैसर्गिक, कमी खर्चिक आणि ग्रामीण भागात रोजगार निर्माण करणारा व्यवसाय आहे. योग्य नियोजन, व्यवस्थापन आणि चिकाटीने तुम्ही या व्यवसायात नक्की यशस्वी होऊ शकता. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.